नमस्कार मित्रांनो, साधी माणसे या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागामध्ये आपण खूपच धमाकेदार असा ट्विस्ट बघणार आहोत. कारण इथे नोकरी नसलेल्या पंकजचे सत्य आता सत्यासमोर येतात. सत्याने पंकजची कशी कुत्र्यासारखी धुलाई करून त्याला घराबाहेर काढलेले असते हे आपल्याला या ट्विस्टमध्ये बघायला मिळणार आहे. तर इकडे साध्या माणसांची स्पेशल पावभाजी असा आता ठेला सत्या, मीरा आणि रवी तिघांनी मिळून काढलेला असतो. पण अजून तरी त्यांच्या दुकानात एकही गिराईक आलेलं नसतो. सत्याने रवीने तर हार मानलेली असते. आता काय करायचं वहिनी, आपण एवढा सगळं खर्च केलाय, एवढा मोठा घाट घातलाय ग, पण आपल्या दुकानाकडे कोणीही फिरकत नाहीये, काय करायचं याचा तर सत्या आणि रवीला टेन्शन आलेलं असतं. तेव्हा मीरा म्हणू लागते, हे बघा रवी भाऊजी, मी सांगितलं ना कितीही संकटं आली तरी आपले विचार भरक भरकटले नाही पाहिजे भाऊजी, त्यामुळे तुम्ही सकारात्मक विचार करा. आजचा दिवस पहिला होता ना, त्यामुळे लोकांना माहिती नाही आपल्या दुकानात काय मिळतंय, कशी टेस्ट आहे. जेव्हा तुमच्या हाताची चव चाखून बघतील ना लोक, तेव्हा त्यांना समजेल इथे काय स्पेशल आहे ते. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, धूमकेतू अगं पण किती वाट बघायची, अगं बघ ना अजून एक पण कस्टमर आला नाही. आता मात्र पहिला दिवस संपलेला असतो. तेव्हा सत्या, मीरा आणि रवी तिघेही घरी आलेले असतात. इकडे निरूपा मात्र खूपच भडकलेली असते, कारण असा चव्हाट्यावरती आणण्याचा बिझनेस या लोकांनी केलाय असं तिचं म्हणणं असतं. कारण आता तिचा बबड्या हा मोठा जॉबला असतो आणि यात तिच्या बबड्याची, तिच्या सुनेची, देविकाची चव जाईल. आणि हे सगळं काय झालं या फुलवारी आणि पनोतीचं, त्यात रव्यालाही सामील घेतलं या ती दोघांनी, असे तिला वाटत असते. तेव्हा लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, निरूपा अगं पंकज आणि देविका त्यांचं त्यांचं काम करतायत ना, मग सत्या आणि मीरालाही त्यांचा बिझनेस सुरू करायचा आहे, मग करू दे की. आणि तसं बी रवीला शेप येतो, त्याला कुकिंग करायला खूप आवडतं, त्यामुळे जाऊ दे ना, त्याचं मनही समाधान होईल आणि जोपर्यंत जॉब मिळत नाही दुसरीकडे तोपर्यंत इकडे पावभाजी करेल तो. तेव्हा निरूपा म्हणू लागते, गप्प बसा तुम्ही, या पनोती आणि फुलवालीला घरी येऊ द्या, सोडणार नाही आहे मी आज. आता इथे सत्या, मीरा आणि रवी घरी आलेले असतात. तेवढ्यात आता निरूपा म्हणू लागते, या या यांची ना आरती चोळायला पाहिजे, खूप मोठं काम करून आले ना, लाज नाही वाटली असं पावभाजीचं दुकान मांडलंय तिकडे. ए फुलवाली, अगं अशी दुकानाची सवय तुला असेल तुमच्यासारखे गरीब लोकांना, पण आम्ही असे तुमच्यासारखे गरीब लोक नाही आहोत हं, लक्षात ठेव. हे बघ उद्यापासून तो ठेला बंद ठेवायचा. तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, सासूबाई अहो कुठलंही काम छोटं किंवा मोठं नसतं, ही फक्त सुरुवात आहे. उद्या बघा रवी भाऊजींची ही स्पेशल पावभाजी त्यांना कुठपर्यंत घेऊन जाईल. तेव्हा निरूपा म्हणू लागते, गप्प बैस, तू अजिबात काय बी बोलायचं नाही सांगून ठेवते. आणि रव्या तू हिच्या नादाला लागून ना तुझं आयुष्याचं वाटोळं करून घेतोय. तेव्हा लगेच रवी म्हणू लागतो, आई अगं माझ्या आयुष्याचं वाटोळं तर झालंय, खरं तर वहिनीमुळे आता मी सुधारलोय आणि मी हा बिझनेस करणार, कारण हेच माझं फॅशन आहे आई. तेव्हा निरूपा म्हणू लागते, गप्प बैस राव्या, तुला ना काही बी समजत नाही. त्यावर लगेच आता सुधाकर भाऊ म्हणू लागतात, हे बघा भांडू नका, हे बघ निरूपा, त्यांना करायचं आहे ना बिझनेस पावभाजीचा, करू दे, तुला काही प्रॉब्लेम? तेव्हा निरूपा म्हणू लागते, असे किती पैसे कमवणार हे पावभाजी विकून? नाही सांगा ना, आज किती पैसे कमवले सांगा बरं. तेव्हा लगेच आता सत्या, मीरा, रवी शांत बसलेले असतात. तेव्हा निरूपाला समजलेलं असतं नक्कीच काहीतरी झालंय. त्यावर लगेच निरूपा म्हणू लागते, ए फुलवाली आण ना, बघू दे ना आम्हाला किती पैसे कमवलेत असे तुम्ही पावभाजी विकून. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, बाप आजचा पहिला दिवस होता ना, त्यामुळे दुकानावरती आज कोणीच आलं नाही. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, सत्यजित जाऊ दे, टेन्शन घेऊ नको, अरे पहिला दिवस होता, लोकांना माहिती नव्हतं ना, पण हे बघ तुमच्या या कामाला नक्कीच यश मिळेल. तेव्हा निरूपा म्हणू लागते, अजिबात यश येणार नाहीये, मी सांगते ना, या असल्या पनोती आणि या डबल पनोतीच्या दुकानावरती कोण येणार आहे, अजिबात चालणार नाही. मुळात म्हणजे हे दोघंच पनोती ना, त्यामुळे रव्या मी तुला अजूनही सांगते, यांच्याबरोबर काम करू नको, तू कधीही पुढे जाणार नाही. अरे एखाद्या मोठ्या हॉटेलमध्ये काम बघ, या लोकांच्या कशाला नादी लागलाय. आता माझा पंकज बघ ना, एवढ्या मोठ्या ऑफिसमध्ये काम करतोय, त्याचं टेटस बघ ना, तसं वाग ना. आता मात्र पंकज लगेच छाती फुलून उभा असतो. तेवढ्यात आता देविकाही आलेली असते. त्याच वेळेस आता सत्या म्हणू लागतो, ए निरूपा गप्प बैस, उगाच तुझं थोबाड उघडते आणि काय काय बोलत असते. हे बघ आम्ही बिझनेस सुरू केलाय ना, मग आमचं आम्ही बघू, तो चालणार आहे की नाही चालणार, तोट्यात जाणार आहे की फायदा होणार आहे, हे आमचं आम्ही बघू. तू तुझ्या बबड्याचं आणि तुझ्या या बबडीचंच बघ, ते खूप पैसे कमवत आहेत ना, टेटसवाली माणसं आहे ना, मग तू त्यांच्याकडेच लक्ष दे. असे म्हणून सत्या आणि मीरा इकडे रूममध्ये आलेले असतात. तेवढ्यात आता इथे निरूपा मात्र रागानेच त्या दोघांकडे बघत असते. त्याच वेळेस पंकज म्हणू लागतो, मम्मा अगं जाऊ दे ना, कशाला टेन्शन घेते तू, काही ठेला उभा करायचा आहे, गाड्या धुवायच्या आहे, जे असे भिकाऱ्यासारखे काम आहे ना ते करू दे, तुला काय प्रॉब्लेम आहे. देविकाही आता रूममध्ये निघून जाते. तेव्हा निरूपा मात्र रागानेच पंकजकडे बघू लागते आणि म्हणू लागते, ए पंकज अरे बघ ना जरा त्यांच्याकडे बघ आणि शिक. अरे तो सत्या गाड्या काय पुसतो, पावभाजीचं दुकान काय टाकतो, आणि ती मीरा अरे कसली मदत करते त्याला, एकरे एका दिवसात पावभाजीचं दुकान उभं केलंय. तेव्हा लगेच पंकज म्हणू लागतो, मम्मा तुला काय म्हणायचं आहे नेमकं? तेव्हा निरूपा म्हणू लागते, अरे शिक त्यांच्याकडनं काहीतरी, तूही एखादी नोकरी शोध, अरे पैसे हवेत आपल्यांना, फुकटचं गिळत बसलाय. असे आता निरूपा नको नको ते पंकजला बोललेली असते, पण भामटा पंकज मात्र गुपचूप सगळं ऐकून गप्प बसलेला असतो. तर आता इकडे त्याच वेळेस आता सुजित कुमारचा फोन आता निरूपाला आलेला असतो, कारण आता निरूपाने सुजित कुमारकडनं सतरा लाखांचं कर्ज घेतलेलं असतं ना, आणि सांगितल्याप्रमाणे हप्त्याची आठ तारीख आता जवळ आलेली असते, आता म्हणजे उद्याच असते. तेव्हा लगेच आता सुजित कुमारचा फोन येताच निरूपा मात्र घाबरते. तेव्हा लगेच ती आता फोन कट करते.
तेव्हा पंकज म्हणू लागतो, अगं मम्मा काय झालंय, फोन का कट केलाय तू? तेव्हा निरूपा म्हणू लागते, ए मूर्खा, अरे फोन कुणाचा आहे ते विचार ना आधी, मी का कट करते. तेव्हा पंकज म्हणू लागतो, कुणाचा आहे फोन मम्मा? तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, अरे बघ ना, हप्ता वसूल करण्याची वेळ झाली, त्या सुजित कुमारचा फोन येतोय. खरं तर ना या देविकाचं पार्लर उघडण्यासाठी मी हे पैसे काढले आणि तिने तिने अजून एक रुपया मला दिला नाही, फक्त माझं नाव दिलंय निरूपा पार्लर, काय उपयोग आहे? तेव्हा पंकज लागतो, हे बघ मम्मा, अगं तिला पण तिच्या दुकानाचं सामान आणावं लागतं ना पार्लरचं, त्यामुळे नसेल तिच्याकडे पैसे. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, हो दोघेही असेच आहेत, याच्याकडे पैसे नाही त्याच्याकडे पैसे नाही, मग आता हे हप्ते भरणार कोण? तेव्हा लगेच पंकज म्हणू लागतो, एक काम कर, तू पनोतीला सांग, तो नक्की घर वाचवण्यासाठी काहीतरी करेल. तेवढ्यात आता लगेच पुन्हा फोन येऊ लागतो. निरूपा आता पटकन फोन उचलते, कारण सुजित कुमारने तिला सांगितलेलं असतं, जर या सुजित कुमारचा पहिला फोन उचलला नाही, दुसरा फोन उचलला नाही ना, तर तिसऱ्या फोनला सुजित कुमार डायरेक्ट घरीच येत असतो. आता तिसरा फोन निरूपाने उचललेला असतो. त्यावर लगेच सुजित कुमार म्हणू लागतो, हॅलो निरूपा ताई, तुम्ही विसरलाच का काय? अहो तुम्ही माझ्याकडनं सतरा लाखांचं कर्ज घेतलं आहे, त्या दिवशी मी आलो होतो तुमच्या घरी, पण तेव्हा तुम्ही मुदत आहे असं म्हणत होता ना, पण आता उद्या तारीख आली आणि उद्या सकाळी मी तुमच्या घरी येणार, पैसे घ्यायला येणार म्हणजे येणार. एकतर माझे पैसे ठेवा, नाहीतर तुमचं घर माझ्या नावावरती करा, अशी आता खडसावून धमकी सुजित कुमारने निरूपाला दिलेली असते. तेव्हा निरूपा म्हणू लागते, काय? नाही नाही, ते घर माझं आहे, असं कसं आम्ही तुम्हाला देऊन टाकू? तेव्हा सुजित कुमार म्हणू लागतो, हो का, मग पैसे पण माझे, सतरा लाख रुपये माझे पैसे द्या आणि तुमचं घर घेऊन टाका. जर असं नाही झालं तर मी तुमचं घर माझ्या नावावर करून टाकील, असे म्हणून सुजित कुमारने आता फोन बंद केलेला असतो. त्याच वेळेस आता सुधाकर भाऊ हॉलमध्ये येतात. तेव्हा लगेच आता निरूपाला असं टेन्शनमध्ये बघून सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अगं निरूपा काय झालंय, कुणाचा फोन होता? तेव्हा निरूपा म्हणू लागते, सुजित कुमारचा, उद्या हप्ता भरण्याची वेळ आहे आणि आता पैसे कुठून जमवायचे एवढे? तेव्हा लगेच आता सुधाकर भाऊ लागतात, अगं देविकाकडनं घे, आता तुझा पंकज एवढा नोकरीला आहे, मग त्याच्याकडनं घे. तेव्हा लगेच आता निरूपा मात्र रागानेच पंकजकडे बघू लागते. त्याच वेळेस सत्या आणि मीराही हॉलमध्ये येतात. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, ए पनोती, त्या दिवशी तर मोठं तोंड वर करून सांगत होता ना, बाप काळजी नको करू, मी हप्ते भरील, मी हे करील ते करील, मग आता हप्ता भरण्याची वेळ आली ना, तुझ्याकडे पैसे नाही आहे का? तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, ए निरूपा, नीट बोलायचं असेल तर बोलत जा. हे बघ, खरं तर कर्ज तू काढलंय आणि काढलंय कुणासाठी, या तुझ्या बाबड्यासाठी ना, मग घे की एवढे पैसे त्याच्याकडनं, तसंही तो टेटसवाला जॉब करतो ना, आमचं काय, आम्ही तर असं सोसायटीच्या बाहेर असं गावात ठेला लावून पावभाजी करतोय ना, मग आमचं कुठे बिझनेस चालणार आहे, याने कुठे कमाई होणार आहे का? त्यामुळे निरूपा तुझ्या या फुसक्याकडनंच पैसे घे. आता मात्र निरूपाची तर बोलतीच बंद झालेली असते. अरे बापरे, आता मी काय करू, हा पनोती तर नाही म्हणतोय. तेवढ्यात आता देविकाही आलेली असते. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, देविका तुझ्याकडनं काही होईल का पैशाचं? अगं सुजित कुमारचा फोन आलाय, त्याला उद्या आपल्याला पैसे द्यावेच लागेल. तेव्हा निरूपा म्हणू लागते, काय म्हणतेस देविका, म्हण ना पटकन, सांग ना, देशील ना तू पैसे? तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, देशील ना म्हणजे निरूपा, अगं तू या बबडीचं पार्लर उभं केलं ना, मग आत्तापर्यंत या बबडीने तर खूप पैसे छापले असतील ना, आता ही ही पण टेटसवाला जॉब करते ना, मग घे की तिच्याकडनं. तेव्हा देविका म्हणू लागते, ए सत्या गप्प बैस तू, हे बघा आई मी एवढे पैसे नाही देऊ शकत हो, माझ्या ना पार्लरवरतीच खूप खर्च होतोय आणि सध्या एवढा बिझनेस चांगला चालू नाही आहे ना, त्यामुळे माझ्याकडेही नाही पैसे. आता मात्र लगेच सत्या हसू लागतो आणि म्हणू लागतो, निरूपा अगं आता काय करायचं, आता एकच माणूस राहिलाय तुझा हा पंकज, त्याच्याकडनं घे पैसे तू आणि भर हप्ता, टेन्शन घेऊ नको. तेव्हा लगेच पंकज लागतो, ए सत्या तू नाही राहत का या घरात, मग तुलाही पैसे भरावेच लागणार आहे, तू भर पैसे, मी का भरू? तेव्हा सत्या मला लागतो, हो का, अरे बापरे, कर्ज घेतलं तेव्हा कोणी सांगितलं का आम्हाला, सांगितलं का? निरूपा बोल ना, अगं एवढे सतरा लाख उडवले तू या फुसक्याच्या लग्नात, मग ते भरायचे कसे याचा विचार एकदाही आला नाही का तुला? तेव्हा लगेच आता सुधाकर भाऊ म्हणू लागतात, निरूपा अगं सत्यजित अगदी बरोबर बोलतोय, आज जर तू विचार करून एवढे पैसे घेतले असते किंवा आम्हाला सगळ्यांना सांगितलं असतं ना हे सगळं करण्याआधी, तर आज अशी वेळ आलीच नसती. त्यावर लगेच निरूपा आता ओरडते आणि मला लागते, बोला सगळे मलाच बोला, खरं तर ना हे सगळं या फुलवालीमुळे झालंय, मला ना हिच्याकडे बघितलं ना तरी असा माझ्या डोक्यात राग जातो, कारण हीच पनोती, ही जेव्हापासनं आपल्या घरात आली ना आपल्या सगळ्यांना खायला उठली. आता सत्याला मात्र खूप राग येतो. तेव्हा सत्या लागतो, निरूपा हे बघ एक गोष्ट लक्षात ठेव, तुला मला जे काय बोलायचं असेल ते तू बोल, पण धूमकेतूला काय बी बोलायचं नाही. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, निरूपा उगाच कशाला तोंड चालवते, अगं ती मीरा अगं कचऱ्याचंही सोनं करू शकते आणि तू का तिला बोल लावते, हे बघ तिच्यामुळे काही झालेलं नाही, खरं तर मीरा खूप गुणाची पोर आहे. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, हो का, पनोती ती डबल पनोती, तिच्या घरची गरिबी इकडे घेऊन आली ती, तिच्या आपल्या लक्ष्मीच्या पावलाने आले म्हणताय ना तुम्ही, मग ही गरिबी घेऊन आली, तिच्यामुळेच आपली अशी अवस्था झाली. तेव्हा सत्यम लागते, निरूपा गप्प बसायचं हं? अजूनही मी सांगतोय, खरं तर तुझ्या बबड्यामुळे तुझी अशी अवस्था झाली आणि त्या सगळ्यामुळे आमच्या डोक्यावरचे छप्पर जायची वेळ आली. हे बघ निरूपा, आता शिस्तीच तुझ्या या बबड्याकडनं पैसे घे, नाहीतर बघ मी काय करेल, आणि लवकरात लवकर उद्या त्या सुजित कुमारचे पैसे देऊन टाक. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, पण तो कुठून देईल? तेव्हा सत्या म्हणू लागतो, असं कसं कुठून देईल, एवढा डिग्रीवाला तुझा बबड्या, एवढ्या मोठ्या टेटसचं काम करतोय तो, जॉब करतोय ना फुसक्या तू, मग दे की पैसे.
त्यावर लगेच पंकज म्हणू लागतो, ए सत्या, माझा अजून पगार झालेला नाही आहे, त्यामुळे मी कुठं आणू पैसे, माझ्याकडे पैसे नाही आहे. तेव्हा सत्या पंकजजवळ येतो आणि म्हणू लागतो, काय बोलतोय फुसक्या, अरे एवढ्या दिवसापासून तू कामाला आहे आणि एकदाही तुझा पगार झाला नाही. अरे देवा, अशी कशी कंपनी. अगं निरूपा बघ ना, तुझ्या या डिग्र्यावाल्या बग बबड्याला पगारच देत नाही आहे, तो काम करत नाही आहे का तिकडे, मला चौकशी करावी लागेल. तेव्हा पंकज लागतो, ए सत्या, उगाच माझ्या ऑफिसला येऊन माझी चव घालू नको, अजिबात कुठे जायची गरज नाही. तेव्हा सत्या मला लागतो, हो ना, मग लाव लाव पटकन तुझ्या बॉसला फोन लाव, मला बोलू दे, नेमकं तुझा पगार का करत नाही हे विचारू तर दे. तेव्हा लगेच निरूपा मला लागते, ए सत्या, तुला काय करायचंय, कशाला त्याच्या कामात नाक खुपसतोय. तेव्हा सत्या मला लागतो, असं कसं निरूपा, अगं उद्या जेव्हा तो सुजित कुमार येईल तेव्हा आपण काय करायचं, त्यापेक्षा आधीच तयारी लागायला पाहिजे ना. चल पटकन दे दे तुझा बॉसचा नंबर दे, मी बोलतो, याचा पगार का करत नाही. तेव्हा लगेच पंकज लागतो, नाही देणार मी, अजिबात देणार नाही हा. तेव्हा सत्या मला लागते, ए फुसक्या, खरं खरं सांगा, माझा तर तुझ्यावरती विश्वासच नाही, लवकरात लवकर सांग पैसे कुठे ठेवले, कुठे लपवले तेवढे पगारवाले पैसे, लवकरात लवकर सांग. असे म्हणून आता सत्या जोरजोरात पंकजला मारू लागतो. तेव्हा निरूपा म्हणू लागते, ए सत्या सोड त्याला, अजिबात मारायचं नाही हा. तेव्हा सत्या म्हणू लागतो, नाही, जोपर्यंत आता हा हप्ता भरत नाही ना तोपर्यंत याला मी सोडणार नाही. तेव्हा देविका निरूपा आता सत्याला थांबवण्यासाठी जोरजोरात ओरडत असतात, पण मात्र सत्या खूपच भडकलेला असतो. तेव्हा लगेच आता पंकज लागतो, नाही आहे माझ्याकडे पैसे, नाही आहे मी नोकरीला. आता मात्र खूप मार खाल्ल्यामुळे पंकजने खरंच सांगून टाकलेलं असतं, कारण जोपर्यंत पैसे दिले नसते तोपर्यंत या सत्याने काही त्याला सोडलं नसतं. या भीतीने आता पंकजने स्वतःच्या तोंडूनच बळवून टाकलेलं असतं, मी नोकरीला नाही आहे. तेव्हा लगेच सत्या लागतो, वा वा बबड्या, अरे बापरे, केवढा कडक मस्त इस्त्री करून तयार होऊन जातो ना तू, मग कुठे जातोय नेमकं. तेव्हा लगेच आता देविका पंकजवरती ओरडते आणि ते, पंकज काय बोलतोय तू. तेव्हा पंकज लागतो, हो देविका, अगं माझा जॉब गेलाय, माझा जॉब नाही आहे आता. तेव्हा लगेच सत्या लागतो, अरे तू जॉब करतो कधी, जातो कधी हेच कळत नाही, आत्ता मागही जॉब धरला कुठे सोडला कुठे, नेमकं काय चालू आहे तुझं, फुकट गेलतो. आणि तुझी ही आई, अरे तिला तरी सांगत जा तुझा जॉब गेलाय म्हणून, ती तर खूपच तोऱ्यात मिरवते ना तुझ्या डिग्र्या. तेव्हा लगेच आता निरूपा मात्र खाली मान घालून उभी असते. त्याच वेळेस सुधाकर भाऊ येतात आणि पंकजच्या जोरदार दिवशी कानाखाली ओढतात आणि म्हणू लागतात, पंकज अरे किती खोटं बोलशील, खोटं बोलण्याची सीमा पार केली तू. तेव्हा लगेच आत्ता सुधाकर भाऊ निरूपाकडे बघू लागतात आणि म्हणू लागतात, निरूपा अगं हेच का तुझ्या बबड्याचे संस्कार, अगं खूपच तोऱ्यात मिरवते ना, त्या दिवशी सत्यजितच्या जेवणाचं ताट ओढलं होतं, काय तर म्हणे माझा पंकज एवढा कमवतो तेवढा कमवतो, कुठे सांग ना तुझ्या पंकजची नोकरी कुठे आहे. निरूपा मात्र गप्प बसलेली असते. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागते, ए निरूपा आता का थोबाड बंद झालंय गो, अगं सांग ना, आम्ही जी कामं करतो ती तुला हलक्यातली वाटतात ना? मग तुझा हा फुसक्या तो तर दिवसभर वरमन भिटकत असतो, काय बी कामाचा नाही आहे. त्याला काय म्हणणार आहे आता तू? त्याला काही नवीन नाव शोधलं आहे का? सांग ना निरूपा. निरूपा मात्र गप्प बसलेली असते. तेव्हा सत्या म्हणू लागतो, खरं तर फुसक्या तुझी या घरात राहायची लायकीच नाही आहे. तुला ना या घरातनं धक्के मारूनच बाहेर काढायला पाहिजे, कारण ना तू काय बी कामाचा नाही. असे म्हणून सत्या आता जोरजोरात पंकजला मारू लागतो. आता मात्र पंकजच्या अंगात जो शर्ट असतो तोही सत्याने फाडून टाकलेला असतो. जोरजोरात तो आता बुक्क्यांनी ला सत्याच्या पायाने हाताने आता जोरजोरात तो पंकजला मारू लागतो आणि दरवाजातनं ढकलून देतो. तेव्हा निरूपा म्हणू लागते, ए सत्या, उगाच माझ्या बबड्याला घरातनं बाहेर काढायचं नाही हा. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागते, निरूपा अगं घाल, तुला जोपर्यंत तुझ्या या बबड्याला पाठीशी घालायचं ना तोपर्यंत घाल, पण एक दिवस तुलाच तुझा पश्चाताप येईल. असे म्हणून सत्या रूममध्ये निघून जातो. तर आता सत्या आतमध्ये जाताच निरूपा पटकन पंकजला आतमध्ये घेते. तेव्हा मात्र पंकज म्हणू लागतो, सॉरी सॉरी देविका, माझं ऐकून घे ना प्लीज. देविका मात्र लगेच पंकजवरती ओरडते आणि म्हणू लागते, पंकज बाद झालं, आता मला तुझ्याशी एक शब्दही बोलायचा नाही आहे. असे म्हणून आता देविकाही रागातच आतमध्ये निघून जाते. आता मात्र दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी पुन्हा आता रवी, सत्या आणि मीराने जोमाने कामाला सुरुवात केलेली असते. आता तिघेही पावभाजीच्या ठेल्यावरती येतात आणि आता मात्र मीराने अशी काही कला केलेली असते, त्यामुळे आता सत्या आणि मीराचा हा ठेला खूपच प्रसिद्ध झालेला असतो. त्यामुळे सत्या आणि मीरा आता निरूपाच्या नाकावर टिचून कसे पैसे कमवणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.